नमस्कार, आज मंगळवार पाच ऑगस्ट. चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील हवामानाचा ताजा अंदाज. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मान्सून काहीसा कमजोर झाला आहे, पण आता दुपारनंतर राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात आज ढगाळ वातावरण राहील आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर भागात अधूनमधून हलक्या सरी पडू शकतात. विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, तर मध्य महाराष्ट्रात काही भागात गडगडाटासह मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असून ते उत्तर पश्चिमेकडे सरकत आहे. याचा परिणाम विदर्भ आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्रावर दिसून येतो आहे. मान्सूनचा आस सध्या सामान्यपेक्षा थोडा दक्षिणेकडे असल्यानं कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसास पोषक स्थिती आहे. पुढील चोवीस तासात हे क्षेत्र आणखी सक्रिय होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर राज्यात कोकण विभागातील मुंबई, ठाणे ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम पाऊस. संध्याकाळनंतर काही ठिकाणी जोरदार सरी शक्य. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली मध्यम पाऊस, काही भागात गडगडाटाची शक्यता. नाशिक नगर हलका पाऊस, काही ठिकाणी ढगाळ वातावरण. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड हलका पाऊस, काही ठिकाणी मध्यम सरी. लातूर, परभणी ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता कमी. विदर्भात नागपूर, वर्धा, अमरावती हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी गडगडाट. चंद्रपूर, गडचिरोली हलका पाऊस, ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.